नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. नेहमीप्रमाणे फिरायला आलो आहे आणि आता इथं तुम्ही बघू शकता की लहान मुले कसं मस्त मनसोक्त फुटबॉल खेळत आहे. मित्रांनो, हेच आयुष्य असतं जिथे आपण मनसोक्त खेळू शकतो, बागडू शकतो आणि हे जे वय आहे हे आयुष्यात पुन्हा कधी येत नाही. सो लहानपणी आपण एकच शिकतो की लहानपण देगा देवा तूप साखरेचा रवा, त्या हिशोबाने. आता मित्रांनो दुप मित्रांनो जय महाराष्ट्र. आज वीस नोव्हेंबर, आज महाराष्ट्रातली निवडणूक होते आणि आज मतदानाचा दिवस आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी मतदानाला जा आणि एक योग्य उमेदवार बघून त्यातल्या त्यात त्याला मतदान करा. मतदान करणे हा हक्क आहे आपला, त्यामुळे कोणी बी you know भूल थापांना बळी पडू नका, कोणी पैसे घेऊन मतदान करू नका. आणि मित्रांनो, एक गोष्ट कधी लक्षात ठेवा की जे लोक पैसे वाटून मतदानाची मागणी करताय हे त्याच्यावरूनच कळतं की ते आपल्याला विकत घेत आहे आणि हेच मग नंतर ते कंटिन्यू होतं. त्याच्यामुळे मित्रांनो, मतदान करताना कधी पैशांना बळी न पडता तुमचा हक्क येतो, तर तुमच्या हक्काने तुम्हाला जो योग्य उमेदवार वाटतो, मग जे काहींना काही लोकांचं कॅरेक्टर आवडतं, काहींना काही काही लोकांची बोलण्याची पद्धती आवडते, काम करण्याची पद्धती आवडतात, त्यांची थॉट प्रोसेस आवडते, तो तुम्हाला जो योग्य वाटेल त्या कॅन्डिडेटला, त्या उमेदवाराला मतदान करा. कृपया पैशांच्या मागे लागून किंवा पैशांच्या नादी लागून जो पैसे देईल त्याला मतदान करू नका. कारण हेच उदाहरण असतं की नेहमी राजकारणी आपल्याला टेकन फॉर ग्रांटेड घेतात, कारण त्यांना नेहमी वाटतं आपण काम करो ना करो, विकास करो ना करो, आपल्याला लोक मतदान देणार आहे. आणि हेच हीच खरी वेळ असते राजकारणी लोकांना धडा शिकवण्याची. त्यामुळे तुम्हाला जो योग्य उमेदवार वाटतो, जो खरंच चांगला उमेदवार आहे त्याला मतदान करा. कोणी किती पैसे वाटो, काही करो, त्याला बळी न पडता त्याला कम्प्लिटली इग्नोर करा त्या गोष्टींना आणि जो योग्य उमेदवार आहे त्यालाच मतदान करा. कारण तुम्ही जर योग्य निवड उमेदवार निवडला किंवा निवडून दिला तर पुढची राजकीय पिढी ही योग्य तयार होईल किंवा योग्य असेल. आणि जर तुम्ही जर पैसे घेऊन मतदान केलं तर येणारी पिढी, जी राजकीय पिढी असेल किंवा येणारे जे सरकार, येणारे जे पुढारी असतील ते पण करप्टेडच असतील आणि ते त्यांची थॉट प्रोसेस हीच राहील की काम करो ना करो, लोकांना पैसे खाऊ घाला आणि मतदान करून घ्या आणि निवडून या आणि सत्ता स्थापन करा आणि स्वतः भ्रष्टाचार करून मोठे व्हा. त्याच्यामुळे हा जो पायंडा पडलाय मित्रांनो, हीच ती वेळ आहे हा पायंडा मोडीत काढण्याची. त्यामुळे सगळ्यांनी एक चांगल्या उमेदवाराची पसंती डिसाईड करा आणि त्यालाच पैसे त्या सॉरी त्यालाच मतदान करा. पैशांच्या नादी लागू नका, कृपया पैशांच्या नादी लागू नका. मी तर म्हणतो तुम्हाला जर लोक पैसे द्यायला आले तर पैसे घ्या, पण मतदान योग्य उमेदवारालाच करा. कारण जे पैसे वाटून मत मागतायत ते शंभर टक्के करप्टेड आणि खोटे उमेदवार आहे. ते तुमच्यासाठी कधीच काही करू नाही शकत, कारण ते तुम्हाला विकत घेत आहे. आणि जेव्हा ते तुम्हाला विकत घेत आहे ते तुमच्या मतदानाची किंवा तुमच्या मताची किंमत कधीच करणार नाही, हे कृपया लक्षात ठेवा. त्या त्यामुळे अशा उमेदवाराला निवडून द्या की जो तुमच्या मतांची कदर करेल, किंमत ठेवेल आणि त्यानुसार तुम्हाला योग्य सोयी सुविधा, सुखसोयी अ, देण्याचा प्रयत्न करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र. वोट करा, मतदान करा. धन्यवाद.